त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिभक्त परायण डॉक्टर श्री भगवान बाबा आनंदगडकर यांना विनंती करतो, त्यांनी आपलं अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरु. मंचस्थ विराजमान आदरणीय श्री शिंगणे साहेब, बोंद्रे साहेब, सपकाळ साहेब, खेडेकर साहेब, ज्ञात अज्ञात सर्वजण आणि समादरणीय बंधू भगिनी एवं मातृशक्ती, आपण सर्वजण इथं जे एकत्रित आलो त्याला काहीतरी निमित्त कारण आहे. काय कारण असेल तर आदरणीय डॉक्टर दराडे साहेब, सौ दराडे ताई यांच्या या वात्सल्य रुग्णालयाचं आज उद्घाटन आहे, त्यानिमित्तानं आपण एकत्रित आलेलो आहोत. मला खरं म्हणजे मी साधू संताचा जनता जनार्दनाचा कुत्रा आहे. एका महाराजांनी मला विचारलं, तुला काही येत नाही मग लोक कसे बोलावतात? मी कुत्रा असल्यामुळं कोणी येऊ येऊ करतं आणि कुटका टाकतो म्हणलं. दुसरी गोष्ट, तुला कसं काय बोलावते? तर परवाला अयोध्यामध्ये साहेब मला बोलावलं, आरती करून घेतली. तिथे आरती संपल्यानंतर ते आरती दरवाजा बंद होतो आणि ते हे जे मंडळी आहे ना व्ही आय पी, यांना एकत्रित करून बसवतात. तिथे एक दिदी आली, माझ्या हातानं त्यांनी आरती केली. दीदी आली आणि त्या म्हणाल्या, आप व्ही आय पी है क्या? म्हणाला, नहीं दीदी, मैं एक अनपढ़ आदमी है, जंगल में रहने वाला है, लेकिन आपको इतना सम्मान रिस्पेक्ट कैसा क्या दिया? मैं बोला, उसका एक कारण है, मैं श्री रामचंद्र जी को जुड़े हुआ एक बंदर है. ये बात उनकी समझ में आए भी है, तो उन्होंने बोला, ये बंदर आ अंदर, तो मैं भी तो करके उन्होंने मुझे रिस्पेक्ट दिया. मग त्या दीदीला विचारून मी आश्चर्यचकित झालो. म्हणाला, आप क्या है दीदी, आपका क्या है व्यवसाय? बोले, पिताजी गड़गंज श्रीमंत है. बोले, उन्होंने बोले, बेटी तेरी क्या लगन है, क्या करने का, खर्चा करते जा. हैदराबादला आहे ती. तिनं तिथं सत्तर हजार लोकाला रोजच्या मिष्टान्नाचं एक टाईम जेवण देते आणि पेमेंट ऑन the spot. ती दिदी आणि सत्संग करते आणि आरतीला मी हजर राहते म्हणे. ते ऐकून तर मी चक्रावून जातो. रामचंद्र सगळ्याचं काम करतात याचा अर्थ म्हणजे काय? रामचंद्र आहे तेच येतात काय? कोणत्याही रूपात येतात. रामचंद्र कोणत्याही रूपात येतात, काही सांगता येत नाही. तुमचं कधी कधी काम तुमची बहिणीच्या रूपात येईल, आईच्या रूपात येईल का नाही? आपली आईसुद्धा ते रूप असू शकते का नाही? त्या रूपातही येऊ शकते. आपली आई ते रूप असू शकते का नाही? आपले वडील ते रूप असू शकतात का नाही? तुमची वाईफ थोडं जर गतिरोधक आलं काय, आणि तिथेही जर योग्य बोध असेल तर तेच रूप आहे. योग्य मार्गदर्शन जर आपल्याला होत असेल तर तेच रूप आहे. भोग्य वस्तू समजू नका तिला, लक्ष्मी आहे. तेव्हा या दवाखान्याच्या निमित्तानं दोन शब्द म्हणजे आशीर्वाद मी असा सांगणार की पहिल्यांदा तुम्हाला डॉक्टर देवराव पाटलानं जी गिफ्ट दिली आहे ती गॉड गिफ्ट म्हणजे शरीर दिलेलं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण राष्ट्रपती जर असेल तर शरीर आहे म्हणून का गडगंज श्रीमंत आहे म्हणून, पंतप्रधान शरीर आहे म्हणून पंतप्रधान का आधी पंतप्रधान पद कोण आहे म्हणून, ह ब प काय आहे म्हणून, शरीर आहे म्हणून. तुम्ही कोणाचे तरी पती, शरीर आहे म्हणून ना. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? मान पद प्रतिष्ठा हे नंतर आहे, आधी शरीर आहे. आणि हे शरीर आहे म्हणूनच तुम्हाला इथून हे जंक्शन स्टेशन आहे, इथूनच हे पेपर देण्याकरता आपल्याला इथं पाठवलं आहे. म्हणून प्रत्येकानं आपले प्रश्न व्यवस्थित सोडवायचे. कोणी किती पुरवण्या घेतल्या, कोणी काय घेतल्या, हे राजकीय तुम्ही मंडळी सोडून बरं की तुमचा जो विरोध ते चालत असतं ते, पण आपण जे जन्माला आलो ते इतरत्र न पाहता आपलं आपण पाहिजे, आपले प्रश्न आपण सोडवायचे. म्हणजे निश्चितच तुमच्या पदरात फल पडेल. देवानं दिलेली गाडी आहे, तुम्ही तुमच्या बाहेर घेतलेल्या ज्या गाडी आहे कोट्यावधी रुपयाच्या गाड्या, तिथं जेवढं मेंटेनन्स करता तेवढं जरी याचं जमल. आणि आवश्यक ज्या गोष्टी साहेबांनी सांगितल्या आता की आवश्यक जर आपण नियमानुसार वागलो तर ही बिमारी व्हायचं काही कारण नाही. आपण बेताल वागतो, त्याच्यामुळे हे सगळं काही असं घडत असतं. म्हणून आपण ला आपलं जे शरीर आहे अनियमितपणे देहसंपत्ती नासे, अनियमितपणानं देहसंपत्ती नासत असते. नियमितपणानं जर आपण वागलो तर निश्चितच. म्हणून तुम्हाला जे शरीर मिळालं हे व्यर्थ व्हायला घालू नका. आता साहेबांनी सांगितलं की तुम्हाला या शरीराची देखभाल जर नीट केली, डॉक्टरकडे यायची गरज नाही याचा अर्थ असं नाही. होऊ शकतं वारं वावधन त्याच्यात बिघडतं, शरीर बिघडतं, मन बिघडतं, वाहतूक फार जोरदार सुटलेली आहे, हे सगळं बिघडत असतं. त्याच्याकरता या सगळ्या सोयी इथं उपलब्ध झालेल्या आहेत. म्हणून आयुरारोग्य मिळो, सुख मिळो, कीर्ती मिळो जीवनी. डॉक्टरासह सगळ्यांना बरं का, कारण महाराजाचा कुत्रा या नात्यानं अपपर भेद कशाला ठेवायचा. आयुरारोग्य मिळो, सुख मिळो, कीर्ती मिळो जीवनी, आशीर्वाद तुम्हा देतसे भगवान वारकरी या चार.